भारतीय संघाचा माजी क्रिकेटपटू दिनेश कार्तिक याने विराट कोहली हा 2027चा वर्ल्ड कप खेळण्यासाठी सज्ज असल्याचा दावा केला आहे. 36 वर्षीय विराट कोहली त्याच्या फिटनेसवर सातत्यानं काम करतोय आणि क्रिकेटपासून दूर असला तरी त्यानं लंडनमध्ये कसून सराव केला असल्याचं अपडेट्स कार्तिकने दिलेत. रणजी ट्रॉफी 2025-26मध्ये बिहारच्या आयुष लोहरुकानं अरुणाचल प्रदेश विरुद्धच्या सामन्यात तब्बल द्विशतक ठोकत धमाका केला. आयुषनं 247 चेंडूत 226 धावा चोपल्या. यामध्ये 37 चौकार व 1 षटकार असा 38 चेंडूत 154 धावांचा पाऊस पाडला होता. तर अरुणाचल प्रदेशनं पहिल्या डावातील 105 धावांच्या प्रत्युत्तरात बिहारचा 5 बाद 459 धावा करून 354 धावांची आघाडी घेतली. तन्वी शर्मा, उन्नती हुडा, रक्षिता श्री रामराज या खेळाडूंनी मुलींच्या एकेरीत प्रतिस्पर्धी खेळाडूंवर विजय मिळवत BWF जागतिक ज्युनियर अजिंक्यपद बॅडमिंटन स्पर्धेमध्ये उपउपांत्यपूर्व फेरीत मजल मारत पदक पटकावण्याच्या दिशेनं वाटचाल केली आहे. AFC आशिया करंडक फुटबॉल स्पर्धेच्या पात्रता फेरीत भारताला सिंगापूर विरुद्ध पराभव पत्करावा लागलाय. गोव्यातील फातोर्डा येथील पंडित जवाहरलाल नेहरू स्टेडियमवर झालेला सामना सिंगापूरनं 2-1 अशा फरकानं जिंकला. सुरुवातीच्या अर्ध्या तासाच्या खेळात वर्चस्व राखल्यानंतर भारतीय संघानं एकाग्रता गमावल्यामुळे हा पराभव पत्करावा लागल्याची कबुली लढतीनंतर मुख्य प्रशिक्षक खालिद जमील यांनी दिली आहे. क्रिस्टियानो रोनाल्डोनं विश्वकरंडक पात्रता फेरीत सर्वाधिक 41 गोल करून नवा विक्रम केलाय. लिओनल मेस्सीनं सर्वाधिक सहाय्यक गोलांचा इतिहास रचला. दोन्हीही दिग्गज पुन्हा चमकले आणि फुटबॉलप्रेमींना रोमांचित केलाय. लिओनल मेस्सी यानं अर्जेंटिना संघाचं प्रतिनिधित्व करत असताना आंतरराष्ट्रीय स्तरावर सर्वाधिक सहाय्य गोल करणाऱ्या यादीत मेस्सी यानं पहिल्या स्थानावर झेप घेतली. रणजी ट्रॉफी 2025मध्ये मुंबईच्या सिद्धेश लाडच्या 116 आणि शम्स मुलानीच्या नाबाद 79 धावांच्या जोरावर मुंबईनं रणजी करंडक स्पर्धेत जम्मू काश्मीर विरुद्ध पहिल्या दिवसअखेर 5 बाद 336 धावा केल्या. मुंबईच्या मधल्या फळीनं डाव सावरण्यात मोलाची भूमिका बजावली. 2030च्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. राष्ट्रकुल क्रीडा कार्यकारी मंडळानं बुधवारी 2030च्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेसाठी प्रस्तावित यजमान शहर म्हणून अहमदाबादची शिफारस केली. 26 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या सर्वसाधारण सभेत अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील पहिला एकदिवसीय सामना 19 ऑक्टोबर रोजी पर्थमध्ये खेळला जाईल. विराट कोहली आणि रोहित शर्मा जवळजवळ 9 महिन्यानंतर आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पुनरागमन करतायत. रोहित शर्माच्या जागी आता शुभमन गिलची एकदिवसीय संघाचा कर्णधारपदी निवड करण्यात आली आहे. त्यामुळे रोहित शर्मा आणि विराट कोहली शुभमन गिलच्या नेतृत्वात खेळताना दिसतील.